नमस्कार, Assal Marathi किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत आलेच्या वड्या. हे आल्याच्या वड्या सर्दी, खोकला, कफ, ॲसिडिटीवर रामबाण उपाय आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. आलेपाकाची वडी बनवण्यासाठी लागणारं साहित्य बघूया आपण. इथं मी 250 ग्रॅम आलं घेतलेलं आहे. त्याला स्वच्छ धुवून त्यावरची साल काढून असे बारीक बारीक त्याचे तुकडे करून घेतलेले आहेत, तुम्ही बघू शकता. इथं मी 300 ग्रॅम गूळ घेतलेला आहे. हे गूळ ऑर्गॅनिक आहे, शक्यतो आपल्याला गूळच वापरायचा आहे. इथं मी अर्धा चमचा हळद घेतलेली आहे, पाव चमचा काळं मीठ घेतलेलं आहे. आता सुरुवातीला आपल्याला आलं आणि गूळ मिक्सरमधून काढून घ्यायचं आहे. इथं मी एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला हे कट करून घेतलेलं आलं घालायचं आहे. आता यामध्येच आपल्याला गूळसुद्धा घालायचा आहे. गूळ घातल्या म्हणजे आपलं व्यवस्थित आलं बारीक होतं, त्याची पेस्ट व्यवस्थित होते. आता व्यवस्थित आपल्याला हे बारीक करून घ्यायचं आहे. व्यवस्थित आलं आणि गूळ आपण व्यवस्थित बारीक करून घेतलेला आहे. आल्यामध्ये जर गूळ घातला तर आपले आलंसुद्धा व्यवस्थित बारीक होतं, त्यामध्ये जे दोरे दोरे असतात ते सुद्धा एकदम बारीक होतात गूळ घातल्यामुळे. व्यवस्थित पेस्ट करून घेतलेली आहे. मी इथे एक स्टीलचा पॅन ठेवलेला आहे. या ठिकाणी तुम्ही नॉनस्टिकची किंवा लोखंडी कढईसुद्धा वापरू शकता. आता यामध्ये घालायचं आपल्याला 1 चमचा साजूक तूप. तूप घालणं ऑप्शनल आहे. तूप घातल्यामुळे आपलं मिश्रण पॅनला चिटकणार नाही आहे. आता यामध्ये घालायचं आपल्याला हे मिक्सरमधून काढून घेतलेलं गुळाचं आणि आल्याचं मिश्रण घालायचं आहे. तर सुरुवातीला आपल्याला 2 मिनटं गॅस मोठाच ठेवायचा आहे. मोठ्या गॅसवर हे मिश्रण व्यवस्थित आपल्याला परतून घ्यायचं आहे. 2 मिनिट मी मोठाच गॅस ठेवलेला होता. आता गॅस आपल्याला मीडियम ठेवायचा आहे. मीडियम गॅसवर आपल्याला हे असं घट्ट होईपर्यंत आपल्याला हे मिश्रण परतून घ्यायचं आहे. एकसारखं याला हलवत राहायचं आहे. आलं हे आपल्या शरीरासाठी खूप फायदेशीर राहतं. तुम्ही जर सकाळी आल्याची एक वडी जर खाल्ली तर तुम्हाला ॲसिडिटी होणार नाही आणि जेवणानंतर जर आलं खाल्लं तर जेवण केलेलं पचन होतं, अपचन होणार नाही आहे.
लहान मुलांनासुद्धा खूप उपयोगी आहे. सर्दी खोकला जर झाला तर त्यावर खूप उपयोगी आहे आल्याची वडी. तर व्यवस्थित आपल्याला परतून घ्यायचं आहे मिश्रण. 3 ते 4 मिनिटात आपलं मिश्रण थोडंसं घट्टसर झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. गॅस आपल्याला कमीच ठेवायचा आहे, कमी गॅसवरच आपल्याला हे मिश्रण परतायचं आहे. गॅस फुल जर ठेवला तर खाली लागू शकतं, करपू शकतं आपलं मिश्रण. आता यामध्ये घालायचं आहे आपल्याला अर्धा चमचा हळद आणि पाव चमचा काळं मीठ घालायचं आहे. हळदसुद्धा आपल्या शरीराला खूप फायदेशीर राहते. हिवाळ्याचे दिवस आहेत, आपल्याला कफ होतो तर हे कफ हळदीमुळं आपला कफ कमी होतो. हे आल्याबरोबर हळदसुद्धा आपल्या शरीरासाठी खूप उपयोगी आहे. काळं मीठसुद्धा आपल्या शरीराला खूप फायदेशीर आहे हिवाळ्यामध्ये. तर आपण काळं मीठसुद्धा थोडंसं घातलेलं आहे, त्यामुळं वडी चवदार लागते. तर व्यवस्थित हे मिश्रण घट्ट होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे. यामध्ये थोडंसं आपण जायफळ घालणार आहोत. मी यामध्ये हळद घातलेली आहे. तुम्हाला आवडत असेल तर घाला किंवा स्किप करू शकता हळद. आता व्यवस्थित आपल्याला हे घट्टसर होईपर्यंत आपल्याला हे मिश्रण परतून घ्यायचं आहे. व्यवस्थित आपलं मिश्रण घट्टसर झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. एकूण मी 7 ते 8 मिनिट हे मिश्रण परतून घेतलेलं आहे सुरुवातीपासून. मस्त घट्टसर झालेलं आहे मिश्रण. आता आपण गॅस बंद करून घेऊया. आता हे मिश्रण एका ताटावर आपल्याला काढून घ्यायचं आहे. ताटाला थोडंसं तूप लावायचं आहे आपल्याला. व्यवस्थित मिश्रण आपलं तयार झालेलं आहे. आता आपण गॅस बंद करूया आणि याला खाली एका ताटावर काढून घ्यायचं आहे आपल्याला. ते एक ताट घेतलेलं आहे, ताटाला आपल्याला तूप लावून घ्यायचं आहे. ताट मी उलटं ठेवलेलं आहे. अशा प्रकारे तूप लावून घेतलेलं आहे. आता यावर आपल्याला हे मिश्रण काढून घ्यायचं आहे. आता व्यवस्थित आपल्याला हे मिश्रण पसरून घ्यायचं आहे ताटावर. एकसारखं मिश्रण पसरायचं आहे आपल्याला. अशा प्रकारे मी मिश्रण ताटावर पसरून घेतलेलं आहे. आता आपल्याला थोडंसं हे थंड होऊ द्यायचं आहे मिश्रण, नंतर याच्या वड्या पाडायच्या आहेत आपल्याला. मिश्रण आपलं थोडंसं थंड झालेलं आहे. याच्या आता वड्या पाडून घेऊया. आपल्याला छोट्या छोट्याच वड्या पाडायच्या आहेत.
मिश्रण थोडंसं गरम आहे. अशा प्रकारे आपल्याला छोट्या छोट्या वड्या पाडून घ्यायच्या आहेत. एका वेळेस एकच वडी आपल्याला खाल्ल्या जाते, थोडीशी तिखट लागते, त्यामुळे आपल्याला छोट्या छोट्याच वड्या पाडून घ्यायच्या आहेत. सगळ्या आपल्याला अशा प्रकारेच वड्या पाडून घ्यायच्या आहेत. व्यवस्थित आपल्या वड्या थंड झालेल्या आहेत, तर आपण काढून घेऊया. तुम्ही बघू शकता असं मस्त आपल्या वड्या झालेल्या आहेत आल्याच्या. अजिबात कडक झालेल्या नाहीत, एकदम अशा नरम खुसखुशीत झालेल्या आहेत. तुम्ही बघू शकता अशा मस्त झालेल्या आहेत. आता आपण सगळ्या वड्या काढून घेऊया. मी छोट्या छोट्याच वड्या बनवलेल्या आहेत. आता आपल्याला सगळ्या वड्या काढून घ्यायच्या आहेत. झटपट अशा आपल्या आल्याच्या वड्या तयार झालेल्या आहेत. तुम्हाला सर्दी झाली असेल, खोकला, घशात खवखव किंवा कफ झाला असेल तर तुम्ही दररोज सकाळी जर एक वडी खाल्ली तर तुम्हाला आराम भेटेल. जेवणानंतरसुद्धा जर खाल्लं तर तुम्हाला अपचन, ॲसिडिटी होणार नाही. तुम्ही 1 ते 1.5 महिना हे फ्रीजच्या बाहेर तुम्ही स्टोअर करू शकता. थंडीच्या दिवसात तुम्हीसुद्धा नक्की करून बघा. तुम्हाला माझी आजची ही रेसिपी कशी वाटली हे नक्की कमेंट करून सांगा. माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.